नमस्कार. आता आपण पाहूया, तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे लक्ष्मी व्रत करता? मग हे अवश्य ऐका. व्रत करणाऱ्यांसाठी
महत्वाची माहिती अजिबात चुकवू नका.
पल्लवीताई चरपे यांनी लिहिलेली त्यांची ही कथा माझ्या वाचनात आली आणि मला वाटले की ही कथा आपल्यापर्यंत पोहोचवावी, पोहोचली पाहिजे, म्हणून मी हा प्रयत्न केला आहे. त्यांनी अगदी सोप्या भाषेत गुरुवारचे महालक्ष्मी व्रत कसे केले पाहिजे आणि आपण ते कसे करतो याचा सविस्तर खुलासा केला आहे. त्या म्हणतात, मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रत. मंडळी, मार्गशीर्षातील दुसरा गुरुवार गेला. देवीचा साज शृंगार सर्व आपण आणलं असेलच, नटून थटून पूजा केली असेल, पण मला काही वेगळंच सांगायचं आहे, जरा समजून घ्या. या व्रतातील योग्यता, मूळ उद्देश समजून घ्यावे. यामध्ये कोणाच्याही भावना दुखवण्याचा माझा हेतू मुळीच नाही. तुमच्या मनाला पटलं तर आचरणात आणावे. कोणावर कोणत्याही प्रकारची सक्ती नाही. अध्यात्म आणि आध्यात्मिक कार्य हे त्यामागील मूळ हेतू जाणून घेण्याचे विषय आहेत, तेव्हा उगाचच त्यावर वाद घालत बसू नये. कोणत्याही प्रकारचे व्रत ही एक प्रकारची उपासना आहे. उपासना म्हणजे ईश्वरी सानिध्यात राहणे हे होय. आपल्यावर बंधन असावे, जिभेवर ताबा राहावा, अन्नाचे, मिठाचे, पाण्याचे महत्त्व कळावे. कोणत्याही पूजेमध्ये आपण ज्या वनस्पती, पाने, फुले वापरतो त्या सर्व वनस्पतींमध्ये आपल्यासाठी हवे असलेले औषधी गुण आहेत हे लक्षात घ्यावे. आपले संपूर्ण जीवन हे निसर्ग देवतेवर अवलंबून आहे. या ईश्वरी कृपेची आपल्याला सतत जाणीव असावी. यासाठी उपवास, व्रतवैकल्य आहेत व त्यामुळेच आपले शरीर निरोगी ठेवण्यास मदत होते. मूळ उद्देश सोडून देव भेटतो का? आधी फक्त ज्यांच्यानी होत होते तेच हे व्रत करायचे. हल्ली सगळेच करतात. जणू लक्ष्मी व्रत केले की लक्ष्मी आपोआप धावत येते. सगळे असे करतात. जशी असते तशी कोणी करतच नाही. माझ्या माहितीप्रमाणे गेल्या 8-10 वर्षापासून बायका नारळ, डोळे, नाक, कानातले, मंगळसूत्र इत्यादी, म्हणजे त्या नारळाला किती सजू आणि किती नको असे त्यात फालतू वेळ घालवतात. आता तर सजवलेले कलश पण मिळतात. बाबा, कलश काय असतो, त्या मागचा उद्देश काय हे न कळणाऱ्यांना तो कलश म्हणजे दिसायला मस्त वाटतो. म्हणजे कसं सेल्फी लय झक्कास येते. बाहेर रोडच्या या टोकापासून तो त्या टोकापर्यंत सजावटीच्या सामानांची सगळी दुकाने लावली जातात, जणू दिवाळीच. मीही आश्चर्यात पडते, अरे आता काय नवीन सण? मग लक्षात आलं आणि हे सर्व घेण्यासाठी तिकडे बाजारात बायका पालथ्या पडत होत्या, अक्षरशः वेड्या होत होत्या. काय चिक्कार गर्दी होती रस्त्याने. केळीच्या डहाळ्या, आंब्यांची पाने, नारळ, ओटी, दागिने, साज शृंगार, अजून काय काय. अजून एक, आज सकाळपासून माझा उपवास आहे हे गावभर गाजवताना काही महिला दिसल्या. आज साडी घालून दागिने घालून मिरवतील. दुपारी 12 नंतर पुन्हा आपल्या रोजच्या अवतारात येतील, म्हणजेच तेच ते पॅन्ट शर्ट गाऊन असं काही. हो, मला की नाही साडीत काही सुचतच नाही. बांगड्या घातल्या की ना त्या फुटतात बाबा खूप. मंगळसूत्र आणि बाकी गळ्यात घातलं की उबजत, रॅशेस येतात. जोडवी घातली की पायात अडकल्यासारखं वाटतं काहीतरी, असं म्हणत सगळं काढून ठेवतील. खरं काय असतं की एकीने केलं की तिच्या वरचढ दुसरी, या प्रकारे फक्त आणि फक्त चढाओढ चाललेली असते. पूजा करायची कमी, फोटो काढायचे जास्त. लक्ष मी किती छान दिसते यात. त्यात नवीन लग्न झालेल्या नवऱ्याचं तर विचारू नका. बायकोला कुठे ठेवू आणि कुठे नाही असं झालेलं असतं. बाकी श्रद्धा काहीच नाही. यामुळे दोन गोष्टी मात्र होतात, ते म्हणजे फेरीवाल्यांना नवा बिझनेस मिळतो आणि समाजात चुकीचा संदेश पोहोचतो. आणि असे करणे म्हणजे सरळ सरळ आपणच आपल्या देवाची हेळसांड करणे होय. आपणच आपल्या देवाची, आपल्या पूजेची मजा उडवतोय. ही साधी गोष्ट का नाही लक्षात येत कुणाच्या? नवीन पिढी काय शिकणार यातून? हे व्रत करू नका असे मी अजिबात म्हटले नाही. व्रताचे महत्त्व जाणून घ्यावे असे मला वाटते. पुस्तकात दिलंय विधी, त्यात कुठे दिलंय असं काही? आपल्या संस्कृतीत बहुतेक सर्व महिला हे व्रत पूर्वी सुद्धा करत होत्या आणि आताही करत आहेत. पण मला वाटतं की या व्रताची परंपरा पुढे चालवणे या नावाखाली हे व्रत व्रत न राहता हल्ली एक फॅशन इव्हेंट झाले आहे.
मार्केटिंगवाले याचा पुरेपूर फायदा घेतात. जे आपल्या व्रतात सांगितलेले नाही ते सर्व आपण विकत आणतो. मला तर वाटतं बायकांना आपल्याकडे सोन्याचे दागिने किती आहेत हे शेजारणीला दाखवण्याचे माध्यम झाले आहे आणि त्यांचे अक्षरशः बाजारीकरण झाले आहे. म्हणजे काय तर बघा, पूजेची मांडणी तशी साधी सोपी आहे. जसे की नारळ, पाट, रांगोळी, रुमाल, तांदूळ, जलकलश, पोथी, श्रीयंत्र, तसबीर, हार फुले, फळ, फुलांच्या 5 झाडांच्या डहाळ्या, दिवा, उदबत्ती, हळदी कुंकू, एखादे फळ व दूधसाखर, नैवेद्य, पान सुपारी इतकेच व तेच महत्वाचे. पुस्तकात पूर्ण माहिती दिली आहे, त्यात कुठेच असा फालतूपणा दिलेला नाही. हो, फालतूपणाच म्हणणार. पाना फुलांतून आपल्याला शिकण्याचा प्रयत्न करायचा आहे. कृपया भरपूर हार, फुले किंवा ठराविक फुलंच वाहिले पाहिजे असा हट्ट नको. उदबत्ती, धूप, अगरबत्ती देवासाठी नाही तर आपल्याला भरकटलेल्या मनातील वाईट नकारात्मक विचार, चिंता पहिल्यांदा जाळून टाका व त्या सुगंधाने शांत प्रसन्न व्हा. आता एक नवीन कन्सेप्ट आलाय, म्हणे अगरबत्ती जाळू नये, पाप लागतं, बांबू असतो ना त्यात. अरे श्रद्धेने करा ना राव, नाहीतर सत्य शोधा. धूप समर्पयामी म्हणजे सुगंधित धूर असणार काही.
मग अगरबत्ती मोडते की त्यात? मुळात हा उल्लेख कुठे आहे ते सांगावा. पोथी वाचन. पोथी वाचन करताना फक्त त्यातील महालक्ष्मी नमन अष्टक हे वाचावे आणि आरती करावी. पहिल्या वेळी काही माहितीच नसेल तर व्रत मार्गदर्शन व कथा वाचावी. परंतु एकदा सर्व माहिती आपल्याला बरोबर समजली की प्रत्येक वेळी कथा वाचलीच पाहिजे असे जरुरी नाही, त्यांची आवश्यकताही नाही. वेळेनुसार बघावं. हे बघा, त्या कथेतील श्यामबालेने कोणते व्रत केव्हा कशासाठी कसे किती दिवस केले, उद्यापन कसे केले ही माहिती कथेत आहे. ते आपणास माहिती व्हावे म्हणून पुस्तक वाचा. काही चूक झाली असल्यास इदम न मम ऐकलं असेल ना, म्हणजे हे माझं नाही, मीपणा विसरा. आणि पुन्हा एकदा सांगतोय, फक्त मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार करतात ते 5, 8, 11 काय असतं? तसं काही नसतं. आणि हा एखादा गुरुवार पूजा नाही जमली मासिक धर्मामुळे तर उपास करा आणि मनापासून हात जोडा. पूजा देवापर्यंत पोचवा, गावभर नको. काही चुकत असल्यास क्षमस्व, चूकभूल माफ करा. पटलं तर घ्या अथवा सोडून द्या. आता पाहूया रांगोळी. कोणतीही रांगोळी आपले मन प्रसन्न मोहित करते. कुठेही जा, घरासमोर रांगोळी दिसली की मन कसं प्रसन्न होतं. रांगोळी काढताना नेहमीच आपल्या मनावरील ताण कमी होतो, मन आनंदी प्रसन्न होते, ती जागा देखील सुशोभित प्रसन्न होते, पॉझिटिव्ह इफेक्ट येतो त्याचा. दिवा आपल्या प्राणाचे प्रतीक असलेली ही ज्योत ईश्वरास अर्पण करणे हा खरा अर्थ होय व आपण जिवंत असल्याची जाणीव, आपण प्रत्येक श्वास हा फक्त आणि फक्त ईश्वरी कृपेनेच घेत आहोत याची ही सतत जाणीव असावी. यासाठी दिवा लावणे होय. अक्षता म्हणजेच अख्खे तांदूळ. तांदूळ एक असं धान्य आहे जे आतून कधीच किडत नाही. देवावर असलेली आपली श्रद्धा पूर्ण असावी. आता व्रताचा अर्थ व उद्देश पाहूया. आणखी काही महत्त्वपूर्ण माहिती सविस्तर म्हणून जाणून घेऊया. देवाला हार, फुले, अक्के तांदूळ का वाहतात, दिवा का लावतात, उदबत्ती का लावतात? आता नवीन सुरू झालंय, मारुतीला शेंदूरच वाहावा, महादेवाला हळद कुंकू वाहू नये. या देवाला हेच चालतं, त्या देवाला तेच चालतं. अरे शास्त्र बघितलंय का कुणी? असं करू नये, तसं करू नये. खरं म्हणजे यातील देवासाठी असे काहीच नाही, उलट त्यातून आपण शिकायचे असते. पण आपण तसे न करता आपण देवाने निर्माण केलेले त्याचेच त्याला देऊन मोठेपणा करतो. त्याची सवयच झाली आहे म्हणा ना. मीपणा नसावा माणसांमध्ये, अशी तांदळासारखी श्रद्धा कधीही असावी.
त्यात कोणताही हव्यास, लोभ नसावा. म्हणून हा पांढरा तांदूळ अख्खा न किडणारा, पाने फुले या फुलांकडून आपल्याला काय शिकायचे असते? आपण चांगली पाने फुले तोडून देवाला वाहतो, कधी आपण केसात माळतो, सुवास घेतो व कोमेजून गेले की त्याचे निर्माल्य होते. पाना फुलांचे आयुष्य किती कमी असते बघा ना. किती कमी वेळेत ते आपल्याला आनंद, सुवास देऊन जाते. मधमाशा त्या फुलांतून मध गोळा करतात. आपण देवाला हार घालतो, फुले वाहतो, म्हणजे ते फूल अगदी लगेच ईश्वरी सानिध्यात जाते. आपण होतो का हो थोडे तरी? अजिबात नाही. एकाग्र याचा अर्थ ते फूल किती निरपेक्ष, निस्वार्थ वृत्तीने सर्वांनाच आनंद देऊन जाते. आणि म्हणून तर हार फुले हे कोमजल्यावर निर्माल्य होतात. ईश्वर स्पर्श होऊन निर्मळ झालेले, निर अधिक मल म्हणजेच न मळलेले, मलिन न झालेले असे ते निर्माल्य. खरं म्हणजे निर्माल्य इतकीही आपली योग्यता नाही. आपण कोणासाठी काही केले, मदत केली तर गावभर 10 वेळा बोलून दाखवतो. तेव्हा आपण मनापासून महालक्ष्मी व्रत करा, दिखाऊपणा नको, तरच आपले व्रत सुफळ संपूर्ण होईल. ही माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि भक्तिमय माहिती घेण्यासाठी bhavikbhaktimay या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया एखाद्या दुसऱ्या भक्तिमय माहितीला घेऊन दुसऱ्या व्हिडिओत. धन्यवाद.